मागील अनेक दिवसांपासून सरपंच महिला असताना मात्र महिलेचा पती गावात कारभार पाहत असल्यानं जवळा बाजार इथं अनेक समस्यांना नागरिकांना सामोरं जावं लागतंय. येथील ईदगाह नगरमधील नागरिकांना नमुना नंबर 8 मिळत नसल्यानं तथा उन्हाळ्याचे दिवस असताना देखील पिण्यासाठी सुद्धा पाणी मिळत नसल्यानं याचं विविध मागण्या घेत जवळा बाजार येथील सामाजिक कार्यकर्ते रामा घोडेकर यांनी ग्रामपंचायत कार्यालयाच्या या ढिसाळ कारभारामुळे ग्रामपंचायत कार्यालयासमोरच आमरण उपोषण सुरू केलं. आज उपोषणाचा दुसरा दिवस सुरू आहे. मागण्या पूर्ण होईपर्यंत उपोषण मागं घेणार नसल्याचा इशारा सामाजिक कार्यकर्ते रामा घोडेकर यांनी दिलाय. 15,000च्या वर लोकसंख्या असलेलं जवळा बाजार गाव असून महिला सरपंचाचे पती कारभार पाहत असल्यानं जवळा बाजार इथं नाराजीचा सूर उमटू लागलाय. या उपोषणासंदर्भात जिल्हाधिकारी कार्यालय हिंगोली, तहसील कार्यालय औंढा नागनाथ, पंचायत समिती औंढा नागनाथ इथं या अगोदर घोडेकर यांनी निवेदन दिलं. यावर गटविकास अधिकारी यांनी ग्रामपंचायत लेव्हलवर तात्काळ कारवाई करावी असं कळवून देखील ग्रामसेवक मात्र बघ्याची भूमिका घेत असल्याचं दिसून आलंय.